रामकृष्ण हरी. आज आम्ही संत एकनाथ महाराजांचा अभंग गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. अभंग आहे आजी दिवाळी दसरा आलो विठ्ठलाचे द्वारा. आपल्या धर्मामध्ये अनेक प्रकारचे उत्सव आहेत आणि त्या उत्सवामध्ये दिवाळी आणि दसरा हा सगळ्यात मोठा उत्सव आहे, ज्या उत्सवामध्ये लहान मोठे सगळेजण अत्यंत आनंदाने उत्साहाने सहभागी होत असतात. त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अत्यंत सुशोभित असं वातावरण करत असतो. इतका तो मोठा सण आहे. मात्र संतांच्या दृष्टीने या सणापेक्षा फार मोठा सण घरामध्ये जो साजरा करायचा आहे तो असा आहे, आजी दिवाळी दसरा आलो विठ्ठलाचे द्वारा. भगवंताकडे गेलो किंवा साधू संत घरी जर आलेत तर त्याच्यासारखा मोठा सण कोणता नाही, अशा प्रकारचा दृष्टिकोन संतांनी उभा केलेला आहे. ते सण तर आहेच, परंतु ज्या वेळेला आपल्याकडे साधू संत येतात किंवा भगवंताच्या आपण दरवाजात जातो तर तो सगळ्यात मोठा दिवाळी दसरा आहे. या अभंगातून अत्यंत सुंदर असं वर्णन संत एकनाथ महाराज आपल्याला सांगतात. गाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि माझ्या संगतीला आज जळगाव जिल्ह्याचे पाठाला येणारे मुलं आहेत. हे आठ मुलं आणि त्यांचे गुरुजी संदीप महाजन हे माझ्याकडे भजन शिकायला येतात. सगळे पाठाला सुद्धा येतात, गीतेच्या पाठाला. गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. आजी दिवाळी दसरा या भजनासाठी पटी निवडलेली पांढरी सात आणि मध्यममधून भजन सुरू, पंचममधून भजन सुरू करतोय. आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा. आजी
दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा,
आजी आलो विठ्ठलाचे द्वारा,
आलो विठ्ठलाचे द्वारा.
आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा. आजी दिवाळी दसरा, आजी
दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा.
पाहुनिया देवतीर्थ, पाहुनिया देवतीर्थ,
पाहुनिया देवतीर्थ, पाहुनिया देवतीर्थ,
पाहुनिया देवतीर्थ, आनंदे आनंद लोटत, आनंदे आनंद लोटत. आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा. आजी दिवाळी दसरा, आजी
दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे.
नाठवे काही आन तुझे, नाठवे काही आन तुझे,
नाठवे काही आनंदे, नाठवे काही आनंदे,
छान. नाठवे काही आन तुझे, विठ्ठला वाचून मनी माझे, विठ्ठला वाचून मनी माझे. आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा.
आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे
आशा केली ते पावलो, आशा केली ते पावलो.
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 एका जनार्दनी धन्य झालो, एका जनार्दनी धन्य झालो. आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा. आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा. आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा. आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा, आलो विठ्ठलाचे द्वारा.